गेल्या काही महिन्यांपासून शिर्डी शहरामध्ये पुन्हा एकदा गुन्हेगारी डोकं वर काढत आहे. अशात शिर्डी पोलीस नेमकं करतात तरी काय, हा प्रश्न उपस्थित होत असून नागरिकांमध्ये देखील दहशत पसरली असताना आज शिर्डी शहरामध्ये भर दिवसा गोळीबार झाल्याच्या घटनेतील आरोपींनी पुन्हा एकदा एकमेकांवर कोयता आणि चॉपरने वार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शिर्डी शहरातील समाज मंदिर परिसरामध्ये दुपारच्या सुमारास कोयता आणि चॉपरने वार झाले. यामध्ये 2 जण जखमी झाले असून यापैकी एक जण गंभीर स्वरूपात जखमी झाला आहे. 6 महिन्यांपूर्वी शिर्डीमध्ये झालेल्या गोळीबाराच्या वादातील आरोपींनी जुन्या वादाच्या रागातून एकमेकांवर कोयता आणि चॉपरने वार केले असल्याची प्राथमिक माहिती समजत आहे. जखमी संपत वायकरला साईबाबा संस्थानच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असून आरोपी साई पवार याला राहता येथील सरकारी दवाखान्यात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. दरम्यान सदर घटनेची माहिती समजताच शिर्डी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून गुन्ह्याचा तपास करीत आहेत. शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून भर दुपारी शिर्डी शहरामध्ये अशा प्रकारची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. दोन्ही तरुणांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती समोर येत आहे. गुन्ह्यात वापरलेली Ertiga car number MH 02 W 9538 पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शिर्डी पोलीस करत आहेत. अमोल कोते, खबर भारत, शिर्डी.